कर्जतची निवडणूक येत्या 27 तारखेला होत असताना आपल्यासोबत आहेत तानाजी चव्हाण. खरं तर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ ते नेते आहेत, गेल्या अनेक निवडणुका त्यांनी पाहिलेल्या आहेत आणि ही एक निवडणूक ते पाहतात. काय ही निवडणूक कशी पाहताय तुम्ही?
कर्जत नगर परिषदेची या 27 जानेवारीला होणारी निवडणूक ही आगामी निवडणुकांची नांदी आहे आणि त्या दृष्टीने आम्ही ह्या निवडणुकीकडे बघतोय. खरं म्हणजे गेल्या अनेक वर्ष कर्जत नगरपालिकेमध्ये काँग्रेस आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता आल्यानंतर या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं किंबहुना त्याचं कायापालट करण्याचं काम सत्तेच्या माध्यमातून या पक्षाने, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आणि आघाडीतल्या घटक पक्षांनी निश्चितपणे केलेलं आहे. आदरणीय आमदार सुरेशभाऊ लाड यांच्या नेतृत्वाखालील या शहरामधल्या ज्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न निश्चितपणे झालेला आहे आणि म्हणून आपण ठामपणे सांगू शकतो की येणारी ही निवडणूक विरोधकांनी कितीही प्रचार नव्हे तर अपप्रचार जरी केला तरीसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही निवडणूक थेट नगराध्यक्षासहित निश्चितपणे बहुमताने जिंकेल असा एक ठाम विश्वास आहे.
पण विरोधक एकत्र झालेत, कधी नव्हे ती युती झालेली आहे, आव्हान आहे.
विरोधक म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना आणि RPI, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे, बहुजन समाजवादी पक्ष आहे आणि इतर घटक पक्षसुद्धा आहेत. त्यामुळे त्यांचीही ताकद ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला निश्चितपणे मिळालेली आहे, त्यांना कमी लेखून चालणार नाही. आणि विरोधकांची आघाडी ही गेल्या निवडणुकीमध्ये सुद्धा होती आणि त्यावेळेला सुद्धा त्यांना चितपट करून त्या ठिकाणी त्यावेळची राजकीय परिस्थिती वेगळी असून सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने चांगल्या प्रकारचं अशा प्रकारचं यश आमदार लाड साहेबांच्या नेतृत्वाखाली मिळवलेलं तर होतंच आणि नंतरच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये नगरपालिकेमध्ये निश्चितपणे चांगल्या प्रकारचं काम झालेलं आहे.
दरवेळी सत्ता, मागची सत्ता तुमच्याकडे होती, यावेळी परिवर्तन होईल असं वसंत शेठ सांगतात. काय
परिवर्तनाची फक्त त्यांनी स्वप्न बघावीत, परिवर्तन होणार नाही याची त्यांनाही खात्री आहे, परंतु हे त्यांनी आणलेलं उसणं अवसान आहे आणि ते किती दिवस टिकेल, 28 तारखेपर्यंत टिकेल, याच्यापेक्षा काही जास्त टिकणार नाही.
एक जातीचं राजकारण राष्ट्रवादी करते असाही आरोप होतो.
जातीच्या राजकारण राष्ट्रवादी करते याला आमदार सुरेशभाऊ लाड यांनी परवाच्या पत्रकार परिषदेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे उत्तर दिलेलं आहे.
खरं म्हणजे जातीपातीचं राजकारण आपण आपल्या पक्षाने कधीच केलं नव्हतं. किंबहुना आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली असणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शाहू फुले आंबेडकरांची परंपरा असणाऱ्या महाराष्ट्रामध्ये कधीही जातीयवादाची विषवल्ली उगवणार नाही, वाढणार नाही याची निश्चितपणे काळजी घेत असतो आणि त्यांचेच आम्ही अनुयायी असल्यामुळे या शहरामध्ये कधीही जातीपातीचं राजकारण झालेलं नाही, होणारही नाही.
दरवेळेला लाडांचे चार उमेदवार ह्याही वेळी उभे आहेत.
लाड हे कर्जत शहरामध्ये लाड आडनाव असलेली मतदारांची संख्या, लोकसंख्या, एक पूर्ण गावाचा जवळजवळ अर्धा भाग हा लाड या आडनावाचा आहे. सर्व नात्यागोत्याचे संबंध आहेत. काही भागामध्ये निश्चितपणे कार्यकर्त्यांचं जे पाठबळ आहे ते निश्चितपणे गेली अनेक वर्ष लाड साहेब जे राजकारणामध्ये आहेत, मला वाटतं 1978 पासून त्यांनी घडवलेले हे सगळे कार्यकर्ते आहेत आणि केवळ ते लाड आहेत म्हणून त्यांना निवडून आणण्याचा, निवडणूक लढविण्याचा किंवा सत्तेवर येण्याचा हक्क नाकारायचा का, हा महत्त्वाचा विषय आहे. आणि अनेक ठिकाणी विरोधक काय करतात की दहशतवादाचा अवलंब करतात. त्या ठिकाणी कोणी उमेदवारी जर लढवत असेल, ज्या ठिकाणी त्यांचं प्राबल्य आहे, तर त्याला कुठेतरी दहशत दाखवून त्याची निवडणूक लढवण्यापासून त्याला परावृत्त करण्याचा प्रयत्न करतात. आणि त्यानंतर मात्र आमचा एखादा लाड, एखादा खंदावीर त्या ठिकाणी तो निवडणूक लढवण्यास तयार होतो. आणि ही जी विरोधकांची नीती आहे तिला हाणून पाडण्यासाठी निश्चितपणे त्या ठिकाणी लाडांना निवडणूक लढवावी लागते. यावेळेला प्रभाग क्रमांक 8 मध्ये तसंच झालं की त्या ठिकाणी कोणी उमेदवार निवडणूक लढवण्यासाठी फारसे इच्छुक नव्हते. या ठिकाणी एक चांगले कार्यकर्ते आहेत, चांगले सोशल वर्कर आहेत की ज्याने अनेक ब्लड डोनेशन कॅम्प घेतलेले आहेत. कोठारी सर म्हणतात त्यांना, कर्जतमध्ये त्यांची चांगली प्रतिमा आहे आणि त्यांनी उमेदवारी लढवावी म्हणून आमदार सुरेश भाऊ लाड यांच्यासहित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माझ्यासहित सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते असं सर्वांना वाटत होतं. परंतु एकंदरीत वातावरण बघता त्यांची ती मानसिकता तयार होत नव्हती. मग त्या ठिकाणी निवडणूक कोणी लढवायची? मग आमचा राजेश लाड तयार झाला, त्याचा सबस्टिट्यूट म्हणून नाव त्या ठिकाणी AB फॉर्मवर होतं, त्याला निवडणूक लढवणं भाग पडलं. अशा प्रकारे लाडांची संख्या जिथे कमी तिथे आम्ही, म्हणजे जिथे कमी तिथे लाड, असं ते समीकरण आहे.
एक आरोप केला जातो की थेटच्या उमेदवारावर ती नौकी आहे, असा मधल्या पिरियडला आरोप झाला.
हां, ती नौकी तर मुळीच नाही.
तिला म्हणजे मला असं वाटतं ज्या वेळेला भाऊ आमदार झाले त्यावेळेला ती अगदी छोटीशी होती, त्यामुळे तिला राजकारणाचं बाळकडू तर मिळालेलंच आहे. शिवाय ती या सर्व वातावरणामध्ये, घरामध्ये राजकीय वातावरण असताना सुद्धा तिने आपलं उच्च शिक्षण पूर्ण करून LLB पूर्ण करून आज ते ॲडव्होकेट आहे, चांगले हुशार आहे, टॅलेंट आहे, राजकीय क्षेत्राबरोबर सामाजिक क्षेत्राचा चांगला अभ्यास आहे, पक्षामध्ये, संघटनेमध्ये, महिलांच्या संघटनेमध्ये चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. घरामध्ये भाऊ आमदार होते, राजेश लाड नगराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे, शरद लाडनी काम केलेलं आहे, त्यांची कारकीर्द त्यांनी जवळून बघितलेली आहे, चांगल्या प्रकारचा अभ्यास आहे आणि त्यामुळे ती नवकी तर बिलकुल नाही. मी तर म्हणे की कदाचित इतर सर्व कार्यकर्त्यांच्यापेक्षा ती काकणभर सरसच आहे आणि हे येणारा काळ ठरवेल, याचं उत्तर येणारा काळ देईल की तिची कारकीर्द निवडून येणार यात तर ते मात्र शंका नाही, परंतु तिची कारकीर्द कशी असेल हे येणारा काळ ठरवेल.
काय चमत्कार बघायला मिळेल 28ला?
28ला चमत्कार असा हो, चमत्कार म्हणताच येणार नाही, हे अपेक्षित आहे सर्व की थेट नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये प्रतीक्षा लाड ही अपेक्षापेक्षा सुद्धा जास्त मताधिक्याने तर निवडून येईलच, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुद्धा गेल्या वेळेपेक्षा भरघोस मतांनी लोक निश्चितपणे विजयी करतील. त्यांचे जास्तीत जास्त नगरसेवक हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार लाड साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडून येतील आणि पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस कर्जतच्या नगर परिषदेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकेल.
काय सांगाल कर्जतकरांना एक शेवटचं आव्हान काय कराल?
कर्जतकरांना शेवटचं आव्हान असं आहे की कर्जतची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढते, भविष्यामध्ये आपल्याकडे काही नवीन समस्या निर्माण होऊ शकतात, नवीन प्रश्न निर्माण होऊ शकतात आणि हे सर्व सोडवण्यासाठी दूरदृष्टी असणारं सक्षम नेतृत्व असणं ही काळाची गरज आहे आणि ही काळाची गरज ओळखून आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला म्हणजे घड्याळ या निशाणीवर शिक्का मारा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच विजयी करावं असं मी लोकांना आवाहन करेन.
हे होते तानाजी चव्हाण, ज्यांनी सांगितलं चमत्कार नव्हे, हे आम्हाला अपेक्षितच आहे आणि अपेक्षित निकाल येत्या 28ला दिसेल. राष्ट्रवादीचा घड्याळाचा गजर आहे तो 28ला वाजेल.